सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्यात गेवराई येथील चिंतेश्वर मंदिरात प्रचंड गर्दी दर्शन घेण्यासाठी होत असते, ती आजही पाहायला मिळाली. आज सकाळी पहाटे 3 वाजल्यापासूनच चिंतेश्वर मंदिरात प्रचंड गर्दी आणि भाविक दिसून आले. या मठाचे महंत हरिभक्तपरायण दिलीप बाबा घोगे यांनी आज सर्वांना दर्शन दिले. यावेळी अनेक भक्तांनी आणलेले प्रसाद भक्तांना वाटण्यात आला. दर्शन घेण्यासाठी गेवराई शहर, गेवराई पंचक्रोशीतील नागरिक, भक्त मोठ्या उपस्थित होते.